हे धने पावडर बघा किती असं बारीक झालेलं आहे आणि याचा कलरही तुम्ही बघू शकता. या धने पावडरमध्ये काही सिक्रेट वस्तू मी अशा टाकलेल्या आहे की ज्याच्यामुळे आपण हे धने पावडर फक्त भाजीतच नाही तर ताकात किंवा बऱ्याचशा पदार्थामध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तसेच हे जे धने पावडर आहे ते वर्षानुवर्ष असंच टिकण्यासाठी सुद्धा मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण घरच्या घरी धने पावडर तेही बाजारासारखं कसं बनवायचं ते पाहूया. सर्वात आधी आपल्याला धने पावडर बनवण्यासाठी इथे बघा धने लागणार आहे. तर हे जे धने आहे ते आमच्या शेतामधलेच धने आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये भरपूर अशा थोड्याफार काळ्या आहे आणि म्हणून आपल्याला हे जे धने आहे ते अशा प्रकारे सर्वात आधी साफ करून घ्यायचं आहे. एक चाळणी घ्यायची आहे, चाळणीने हे जे धने आहे ते चाळून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये जरा जरी कचरा असेल तो कचरा आपल्याला काढून टाकायचा आहे. तुम्ही याच्याऐवजी बाजारात जे धने मिळते किंवा किराणा स्टोअरमध्ये जे धने मिळते ते सुद्धा वापरू शकता. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी हे जे धने आहे ते साफ करून घेत आहे. आता बघा, जेव्हाही आपल्याला धन्याची निवड करायची आहे तेव्हा जमे तोपर्यंत आपण दुकानातून धने न आणता जे कोणी शेतकरी असेल, जे आपल्या शेतात धने पिकवत असेल त्यांच्या घरूनच धने घ्या. कारण की काय होतं की जे घरचे धने असते ना त्याला खूप असा सुवास असतो आणि त्याचं धने पावडरसुद्धा खूप असं चवीला चविष्ट बनतं. पण जर जिथे नसेल तर तिथे पर्याय नाही, तुम्ही दुकानातले सुद्धा धने इथे वापरू शकता. तर आता हे धने जे आहे ते पूर्णतः मी अशा प्रकारे बघा साफ करून घेतलेले आहे. इथे बघू शकता आपले धने जे आहे ते पूर्ण साफ झालेले आहे आणि किती असा कचरा याच्यातून निघालेला आहे. जे पूर्ण धने आहे ते मी पूर्णतः साफ केलेले आहे. आता आपल्याला गॅसवर अशा प्रकारे कढई ठेवून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवल्यानंतर कढई आपल्याला सर्वात आधी छान अशी कडक गरम होऊ द्यायची आहे. कढई छान अशी गरम झाली की याच्यामध्ये आता आपल्याला किंचित असं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. इथे बघा तेल जास्त आपल्याला वापरायचं नाही, कारण की जर आपण जास्त तेल वापरलं तर जे धने पूड आपण बनवणार आहोत ती मात्र जाडसर होते, बिलकुलच ती बारीक अशी वाटल्या जात नाही किंवा मिक्सरमधून बारीक ती निघत नाही, म्हणून आपल्याला तेल इथे मात्र किंचितच वापरायचं आहे. आता आपल्याला धने याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि एक सराटा घ्यायचा आहे आणि या सराट्याने मंद आचेवर असे धने आपल्याला खमंग होईपर्यंत भाजायचे आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा आवडला असेल आणि तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर थोडा जरी इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे आपण जे धने आहे ते भाजून घेत आहे. आता पूर्णतः धने भाजण्यासाठी इथे मला वीस मिनटं लागलेले आहे, कारण की मी मंद आचेवर हे धने भाज भाजून घेतलेले आहे आणि मंद आचेवरच हे धने छान असे भाजले जातात. जेव्हाही धने भाजून घ्यायचे आहे तेव्हा आपल्याला गॅसचा पावर हा मोठा करायचा नाही तर मंदच ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे जे धने आहे ते आपण पूर्णतः इथे भाजून घेतलेले आहे. उन्हाळा आला की ज्याप्रमाणे आपण घरी वाळवणीचे पदार्थ बनवत असतो त्याचप्रमाणे आपल्या घरी मसालेसुद्धा आपण बनवून ठेवत असतो. त्याच्यामध्ये मिरची पावडर आहे, गोडा मसाला आहे किंवा आपले धने पावडर असो, अशा प्रकारचे मसाले आपण विकत न आणता घरच्या घरीसुद्धा छान असे बनवू शकतो आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी धने पावडरची ही रेसिपी आज घेऊन आलेली आहे. तर इथे बघू शकता पूर्णतः धने भाजून झालेले आहे आणि आता आपण हे जे धने आहे ते एका परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. धने परातीमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला हे जे धने आहे ते थंड होऊ द्यायचे आहे आणि आपण या धने पावडरमध्ये काही सिक्रेट वस्तू घालणार आहोत त्यासुद्धा आपण भाजून घ्यायच्या आहे. तर आता बघा मी इथे धने पावडर एका भांड्यात काढून घेतलेला आहे आणि आता मी जे सिक्रेट काही वस्तू याच्यामध्ये टाकणार आहे त्यासुद्धा तुम्हाला दाखवते. धने पावडरमध्ये टाकण्यासाठी इथे बघा पुदिन्याचा पाला, गोडनिंबाचा पाला आणि जे आपण रोज चहामध्ये वापरतो ते अद्रक असं बारीक किसून वाळून घेतलेलं होतं. याच्यामुळे काय होतं की आपली जी धने पावडर आहे ते चवीला खूप चविष्ट बनतं आणि हे जे धने पावडर आहे ते आपण फक्त भाजीत न वापरता आपण जे उन्हाळ्यामध्ये ताक पित असतो त्या ताकामध्ये घालू शकतो किंवा आणखी काही चटपटीत आपण काही बनवत असू त्याच्यावरसुद्धा आपण हे धने पावडर नक्कीच वापरू शकतो. म्हणून याच आज जे आपण धने पावडर बनवत आहोत त्याच्यामध्ये आपण या वस्तूंचा वापर करत आहोत. तर बघू शकता हे जे सगळ्या साहित्य आहे ते सुद्धा मी छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं खमंग भाजून घेतल्यानंतर हे सुद्धा आपल्याला धनेमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे धने आपल्याला छान असे थंड होऊ द्यायचे आहे. जोपर्यंत पूर्णतः धने थंड होत नाही किंवा ज्या वस्तू आपण भाजून घेतलेल्या आहे त्या थंड होत नाही तोपर्यंत मिक्सरमधून याला काढायचं नाही, कारण की आपण जर तसंच मिक्सरमधून काढलं ते बारीक होत नाही, जाडसर राहतं. मी हे जे धने पावडरचं साहित्य आहे हे अर्धा तास छान असं थंड करून घेतलेलं आहे. छान असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला एक पॉट घ्यायचा आहे. त्या पॉटमध्ये या प्रकारचं हे जे आपले धने आहे ते अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे आणि एकदम बाजारसारखा याला कलर येण्यासाठी आपण इथे वापरत आहोत थोडीफार हळद. हळदीने काय होतं की जसा बाजारामध्ये कलर असतो किंवा बाजारचं जे धने पावडर आपण वापरतो त्याला जसा कलर असतो तसाच पूर्णतः कलर या धने पावडरला येतो. त्याच्यासाठी इथे आपण थोडी हळद वापरूया आणि हे धनेपूड आपण मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं जे धनेपूड आहे ते मी छान असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे. चाळणीमध्ये हे धनेपूड घालायचं आहे आणि याला गाळून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये आपण याला गाळून घेतल्याने काय होईल की जे एकदम बारीक झालेलं धनेपूड आहे ते खाली पडेल आणि जे जाडसर धनेपूड आहे ते मात्र चाळणीमध्ये शिल्लक राहील. तर अशा प्रकारे आपल्याला जे पूर्णतः धनेपूड आहे ते अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी जे हे पहिलं धनेपूड आहे ते छान असं गाळून घेतलेलं आहे आणि इथे जो जाडसर भाग राहिलेला आहे किंवा जे जाडसर धनेपूड उरलेलं आहे ते आपण दुसऱ्यांदा जे मिक्सरमधून धनेपूड काढणार आहोत त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे एवढं सारं असं धनेपूड उरलेलं आहे आणि आता आपण हे दुसऱ्या याच्यामध्ये घालून दुसरंसुद्धा धनेपूड या प्रकारेच आपल्याला फिरून घ्यायचं आहे. खूप मस्त असं घरच्या घरी धनेपूड इथे बनवून तयार होतं. आणि जेव्हा मी हे धनेपूड बनवत होती तेव्हा पूर्णतः माझ्या रो किचनमध्येच नाही तर पूर्ण घरामध्ये धनेपूडचा खूप असा सुवास पसरलेला होता. म्हणजेच हे धनेपूड छान असं इथे तयार झालेलं होतं. इथे बघू शकता आपण दुसरं जे धनेपूड आहे ते सुद्धा मिक्सरला अशा प्रकारे फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे दुसरंसुद्धा धनेपूड आपण अशाच प्रकारे चाळून घेऊया.
तर इथे बघू शकता छान असं धनेपूड मी चाळून घेत आहे. आता बघा, जेव्हा आपण बाजारातून किंवा कोणत्या किराणा स्टोअरमधून धनेपूड विकत आणतो तेव्हा काय होतं की त्या धनेपूडला बिलकुलच असा सुवास राहत नाही. काय होतं, कालांतराने जेव्हा आपण बाजारातलं जे धनेपूड आहे ते त्याचा सुवास जो आहे तो कमी पडतो. म्हणून बाजारातून धनेपूड न विकत आणता तुम्ही धने विकत आणा आणि अशा प्रकारे धनेचं जे पूड आहे ते घरच्या घरी नक्की बनवा. तर इथे बघू शकता पूर्णतः जे धनेपूड आहे ते अशा प्रकारे मी इथे चाळून घेतलेलं आहे आणि इथे आपलं धनेपूड तयार झालेलं आहे. जो जाडसर भाग उरलेला आहे तो सुद्धा मी अशा प्रकारे मिक्सरला दोन तीन वेळा फिरवून त्याला बारीक असं करून घेतलेलं आहे आणि छान असं चाळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं बारीकसं आणि कलरही तुम्ही बघू शकता अगदी जेव्हा आपण विकतचं धनेपूड आणतो तसाच कलर इथे आलेला आहे. आता एक एअरटाईट असा डबा घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ घाला किंवा काचेची भरणी घ्या, त्याच्यामध्ये अशा प्रकारे मीठ घाला किंवा जर हिंग असेल तर थोडं बुडात असा हिंग घाला आणि त्याच्यावर हे जे धनेपूड आहे ते अशा प्रकारे घालून घ्या. धनेपूड घातल्यानंतर आपल्याला हे धनेपूड पूर्ण असं टाईट याच्यामध्ये भरायचं आहे. जर याच्यामध्ये थोडीफार जर हवा गेली तर हे धनेपूड खराब होण्याची शक्यता असते, म्हणून पूर्ण धनेपूड भरल्यानंतर चमच्याने त्याला आणखी अशा प्रकारे प्रेस करून किंवा दाबून हे टाईट होईपर्यंत धनेपूड आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण पूर्णतः जे धनेपूड आहे ते एका टाईट डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता हे जे धनेपूड आहे हे आपण आपल्या घरी भाजीलाच नाही तर जर आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये ताक सर्वच जण पित असतात त्या ताकामध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. तसंच जर घरी काही चटपटीत बनवलं तर त्याच्यावर सुद्धा आपण हे धनेपूड नक्कीच वापरू शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.